आपण पाहत आहात इन गोवाचा पाहूया काणकोण तालुक्यातील घडामोडी आमचे प्रतिनिधी विशांत प्रभू देसाई यांच्याकडून ही गाडी कर्नाटकाच्या गोयान आल्या तुम्ही पुलाचे दिसता कितले लांब आणि भार असा हे तुम्ही शकतात कर्नाटकाचा रोड जो असा फुल लेन असा आणि बरं रुंद असा पूर्ण असो गोयन ना गोवा बॉर्डर टू करमल घाट व रस्तो अरुंद आसा आणि ह्या अरुंद रस्त्या खुपशे अक्षण द आणि गाडी शकता पूर्ण तसे आमची सरकारक पडला ना खबर ना कायद्यान बॉडीच्या बी सामान उरपेना पण हंगा सामान भारा सा, आणि जो ट्रक ट्रकाचे टायर तुम्ही दाखयता या टायरक केला वडा वोल पडला पोयाल पडला आणि त्याच्यान टायर सगळे सुसुळीत ह्या टायर जर फुटत जाल्यार गाडी आवट ऑफ कंट्रोल जातली आनी कोणी मरपूक शकता पण तसं आमचो कायदा आसा पूण कायद्याची इम्प्लिमेंटेशन जायना आणि तुम्ही पळोवपाक शकतात किती जे लोक असा हे भायर आणि आमचे मेदतात काँग्रेसचे लिडर जनार्दन भंडारी जनार्दन बाई हांगा पवलेले आसा आणि ताणें हें दाखोवपाक सुरवात केल्या पण हे मेदतात ते कितली फूट असतात तेच सांगतले सुप्रीम कोर्टाचो कायदो सांगता की गाडयेच्या बॉडीच्या भायर कसलेच सामान उरपाक जायना आणि तरी असताना हे कायदे तांग आल्यात आणि केना खरी तांबडं कपडं लावला पण हंगा पण ऑरेंज कपडं लायिल्लो ला आसा आणि हे कर्नाटकाच्यान गोवा बॉर्डरचे पोळे धा फूट भारत हे मेजिल्ले आसा आणि कायदा हातून घेऊन आयला आणि हाका जर मारून जर कोणी मरत जबाबदार कोण हे मोठा प्रश्न कारण गोंयांत सीट बेल्ट घाल ना हॅलमेट डॉक्युमेंट्स ना पूण वारंवार लोकां हाडून समके सतले वता पण हाका आडोवचे डेरींग कोण करतो काय कितें पण मोठा प्रश्न कितली लांब असा पळयात ऑलमोस्ट चाळीस मिटरा चाळीस लांब ट्रक असा आणि जे बॉडी अस बॉडीकडच्या दहा फूट भर आता आता आमच्या गोयचे गरमेंटाचे आरटीओ आय ते आमचे कोण बाबा घरा खातं सामान हाडा एक फा एकमे हे एक मेदो एक खूर समजा भारता हजारांनी फाईन मारता आणि ही आज गाडी खनच्या आले हैदराबाद सांगून आयला मग ऐकतं हा माहिती हाऊ म्हणता मिनिस्ट्री ऑफ ट्रान्सपोर्ट सरफेस त्या लोकांना काहीच ऑब्जेक्ट कॅक्ना का म्हट आजपर्यंत हंगेल तो ओके असा देवाद्यान बऱ्या तो पावला आमच्या गोयच्या हातिथी मुखार हो त्रासदायक आमकां लोकांक जावं ट्रॅफिक कसलो कसं जावं तो टू व्हिलर जावं फोर व्हिलर जावं सिक्स व्हिलर त्रास जातलो आणि आज आमचे तुमकां खबर आसा रोड आसा रोड ते कसे आहात ते आज आमचे जे रोड आहात ते जाग्यार आमचे पूल आहा धाकटे ते पोर्तुगीजाली पूल असा आणि ते असे कितले कोमकोत झाले असा हो ट्रक पूल पसून काबार करू शकता आमची मागणी आता आर टी या आरटीओ खात्याकडे कित्याक व ट्रक ख परिस्थिती भीत जायना म्हणून कित्याक व समज भितर घेतलो जाल्यार हांगा कितलेशे कितें अपघात आसात आहात कॅज्युअल्टी जाऊस आसा आमचो पूल मोडपास शकता आमचे रोड्स आता ते तेच अंडरग्रावंड केबला लागून फोंड दवरले असतात ते साडी ते कोसून आनी पडू शकता आणि काढटल्या बेगीन काढा मेळना हा ट्रक काढल्या ट्रॉली पडटली व्हडली व्हडली ट्रॉली हाडप ट्रेलर हे ट्रेन हाडी पडटल्यो किंवा व ट्रेनर चार वीस आसा मागीर असली क्लिनीक ते पावतकच यो म्हणजे हो खंयच्या परिस्थितीत हो गोंयच्या अडचणी भितर सरपा जायना आयचो समज धाडपा तेका आणि समज किती समज धा चुकून बस आमची नजरे आड हे धाडलो आणि समज किती जमा झाले त्याला खंयच्या ऑफिसर आम्ही ओगी रावपा ना इंडियेचो कायदो सांगता की गाडयेच्या बॉडीच्या भायर खंयचेच सामान घालपाक जायना म्हण कारण ते डेंजरस आसता म्हण आणि तरी आसतना मातशे तरी इल्लेशे भायर उरले जाल्यार थंय तांबडो डेंजर म्हणून बॉटून वचं पडतं पण हा चमत्कार पळय ऑरेंज ताणे जॅकेट आसा आनी हो कर्नाटकच्या गोवा बॉर्डर पोळे म्हणटा ती पावलं आसा आणि कर्नाटकचा रोड आता तो, तो फोर लेन रोड असा पूण पोळे गोवा बॉर्डर टू मडगाव हो टू लेन रोड आशिल्ल्या कारण व ट्रक रस्त्या वयल्यान क्रॉस जावपाचो खूप कठीण कायदो जर हातात घेतला कोणी जाल्यार सरकाराची खंय हाका आठशे रुपया फायन असा विदाउट सीट आयले जाल्यार तुका दोनशे फायन असा हॅलमेट ना दला हजार फायन आसा फायन मारतरीत हे कायदेशीर जाता काय कितें तर ना कितली जरी फायन मारली तो, इलिगल तो इलिगली कि कि आंगा पे तक तो इलिगली पूण हे कितें करतात की हांगा आठशे रुपया ताका फायन मारतात मागीर तो कायदेशीर जाता आणि कायदा हातान घेऊन गोवा बॉर्डर कर्नाटका टू गोवा टू महाराष्ट्रा खंय वचू शकता ही परिस्थिती कशी निर्माण केला हे मोठे अजापाची गोष्ट आज जर हका मारून जर कोणी मरत जबाबदारी कोण घेतलो घेतला जर बॉम्ब ब्लास्ट जालो जाल्यार बाकीचे जे बॉम्ब घालपी उतरिक संघटना त्या जबाबदारी आपण घेतात आपण बॉम्ब घाला आपण जबाबदारी घेतल्या म्हणून तशीच हाची जर कोणी मेलो जाल्यार सरकारी ऑथॉरिटी आमची जबाबदारी खूब खूप आसा कारण आज हांगच्यान कायदा ताज्या कर्नाटकाच्यान गोंयान खुबशे हे वतात म्हाल वता आणि हजेर व्हडली कारवाय नसल्यानी लोकांनी अजाप व्यक्त केला इन गोवा खाती रुशांत प्रभू गोवकर काणकोण काणकोण येथील बीएसएनएल कार्यालय आणि निवासी प्रकल्पाची दयनीय स्थिती झाली आहे या वास्तूचा सदुपयोग करण्याची मागणी स्थानिक करत आहे पाहूया हा वृत्तांत आज कोट्याने पैसे खर्च करून बी एस बिल्डिंग बांधले असा तिने स्टोर बांधले असा तिची परिस्थिती इतकी वाईट असा बिकट असा सामके कंडम झाला सारखे बेड कंडिशन असा आमच्या हे भारतीय जनता पार्टीचे अंधभक्त म्हणतात काँग्रेस पक्षान साठ वर्सां पयलीं कितें केलें काम साठ वर्सां पयलीं हो हे कॉन्सेप्ट क्रिएशन्स ह्या काँग्रेस गोवोरमेंटान हाडले उदाहरणांत कॉम्प्युटर्स मागीर टॅबलिफोन कम्युनिकेशन्स मोबायलाचे हे सगळे म्हणजे लोकांचो संपर्क जे तेंचे पेरंट्स आसा जावं भाव भयणी भायर आसात गांवाची भायर राज्या भायर देशा भायर तांकां म्हणजे उलोवन तेजे कडेन संपर्क का येवं हाडून तेमकां तेजे तेंचे सगळे विचारपूस करपा खातीर हे केल्ले पण ह्या नव्या दहा वर्षाचा बी जे त्या सरकार हे सगळे पाड घातले आसा आज ह्या परिस्थिती आज ह्या परिस्थिती पळयात किती जलली असे हे फक्त हेजे वाटे हेतू किती असा हे जे बी एस एनएल आस ते जिओकडे हँडओवर करटदारातल्या बी ए जात तिला बी एस एल कशी वीक प्रयत्न चालले असा आज सांग आमी आम्ही बी एस एनएला काम कर कितलेशे कामगार जे ते बेकार काढ त्यां बेकार पोटात तेजे हे आणले असा पुरा धाडिल्ली आसा आज ही परिस्थिती तुमी पळयली आता तेका लागून हें सगळे जे पळय करपाक कोण कारणीभूता कारस्थानी आसा तेंचेर सकोल चवकशी जावपा जाय आज ह्या बी एस एन एलाचेर येड्यो व्हड ऑफिस कोट्यांनी इनवेस्ट करना बांदले आसा आनी कोण अधिकारी आसतलो ह्या अधिकाऱ्याक चवकशी जावपा जाय तो इतली वर्स मागीर ह्या हेजेर कित्याक देखरेख करना हे कंडीशना कित्याक दवरना हे सारकी चवकसो आसा तेका पनिशमेंट जावपा जाय तो केन्ना जाल्यार केन्ना पुरान पडपाचो अशें आसा हे आसा हें बर न्ही करतात मुद्दम करतात फाटल्यान एक हे हिडन हे असं म्हणजे फाटल्यान एक वेगळं वाईट उद्देश असा हे सगळी आता पण हे सरकाराली मालमत्ता बी एस एन एल सारखी ती अंबानीच्या दशां घालपा प्रयत्न झाला असा त्यांच्या तोंडात घालपा प्रयत्न झाला किया जाती बी एस एन एल हे कम्युनिकेशन वीक केलं की त्यांिओचे कम्युनिकेशन त्यांना फायद जातलो त्यांचे कडेन चड कस्टमर वसपासे अशे पद्धतीने हे बी एस एन एल जाय म्हणून वीक करतात धर्म्याद जे भारतात बी एस एनएल आयल्ले त्यांना लोकशा खूप लोक खुश झाले आणि बीएसएनएल मोठ्या प्रमाणात चलताले भारत संचार निगम लिमिटेड त्यानंतर बाकी खुपशे प्रायव्हेट कंपनी आयल्य आणि हळूहळू बी एस एनएल डाऊन जात रावले आणि त्यानंतर बी एस जर कॉल केले जर कॉल लागप लाग ना त्यानंतर लोक म्हणपाले भाई साप नाही लगेगा अशी परिस्थिती झाली आणि काणकोणा भव्य आणि दिव्य अशा बिल्डींग बांधिलो तातून फ्लॅट्स बांधिल्ले पूण आज जर हांगा येत जाल्यार सगळे ओसाड पडिल्ले आसा हांगची परिस्थिती सामकी बिकट आनी ताका लागून काँग्रेसचे लिडर आणि जनसेनेचे लिडर जनार्दन भंडारी आणि त्यांच्या टिमीन हांगा येवन भेट दिली जे हा भूतबंगलो आसा आज आमच्या काणकोणांत खूपशे प्रोब्लम असतात पूण काणकोणचे जे काही लिडर आसात टॉप लिडर ते फक्त ह्या वटच्यान त्या वटच्यान भोंवपाकूच टायम वेस्ट करतात जी परिस्थिती आसा ते पळोवपाक सोदनात आज आमचे काणकोणांत हेल्थ सेंटर असा पूण तातून आयले डॉक्टर थंय रावपाक सोदनात ताचें कारण कितें तर तांकां रावपाक बरे फ्लॅट्स नात बरे रूम ताका लागून ते काणकोणा रावनात मडगाव वतात आणि कांय जर ट्रान्सफर आल्या सुद्धा रोखडे ट्रान्सफर दुसरे कडेन वतात आज हंगा बीएसएनएल बंद पडला ही बी एस पण एल वायट बंद पडला हांगा कितलेशे फ्लॅट्स असतात हे फ्लॅट्स जर दोतां जाल्यार काणकोण आरोग्य सेवा जी ती आी स्ट्रोंग स्ट्रॉंग आशिल्ली आणि दोतोर बी जे भायले येतात ते हांगा रावता आशिल्ले कारण सुसज्ज अशी बिल्डींग असा पण सरकाराक पडिले ना कारण हो पयसो जो आसा तो सगलो जनतेलो आणि जनतेचा पयसो उरू किंवां वाट लागू मिनिस्टराक किंवां आमदाराक पडिले ना हांव एक आमदाराकडे आज उलय तो मुबार की हे पब्लिकेचे पैसे रे आमकां वडलेशे पडिल्ले ना तेन्ना हांवें ताका विचारले की तुम्ही जेन्ना बिल्डींग बांधतात वडली बंगली बांदतात त्यांना मातशी सुद्धा मिस्टेक आली जाल्यार ओगी रावता काय कितें तर ते म्हणाले ना ते आमचे पैसे आणि हो पब्लिकेचो पैसो इतलोच फरक असा लागून आयज काणकोणकार डिमांड करतात एक बी एस एन एल बंद पडले जाल्यार बंद पडला पण जे फ्लॅट्स आसात ते तरी आमचे हेल्थाचे जे डॉक्टर असतात जे हेल्थचा कोण कोण स्टाफ काणकोणा राहू दिवचे कारण कायद्यान जो डॉक्टर येतात तो किलोमिटराच्या किलोमीटरच्या बाहेर जायना असं कायदो सांगता पण जे दोतोर येतात ते चाळीस पन्नास साठ किलोमिटर पैसुल्यान येतात ते ड्युटेक आपल्या सारखे पावनात आणि सांचे बेगीन गेल्ल्यान पेशंटाचे हालतात लागून लोकांनी डिमांड केल्लो आसा की एटलिस्ट बी एस एन एल बंद झालं जाल्यार डॉक्टरां तरी हे रावपाक कठरा रुपान दिवचे असं लोकांनी डिमांड केला इन गोवा खाती रुशांत प्रभूगावकर काणकोण